पुण्यामध्ये राजकीय नेत्याच्या सुनेनं आत्महत्या केली. राष्ट्रवादीचे पुण्यातले मुळशी तालुकाध्यक्ष rajendra hagwane यांच्या सुनेनं आत्महत्या केली. Vaishnavi Hagwane असं मृत सुनेचं नाव आहे. मात्र वैष्णवीची हत्या नस मात्र वैष्णवीची हत्या नसून ती आत्महत्या असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. आत्महत्येपूर्वी तिचा हुंड्यासाठी छळ केल्याचा, तिला मारहाण केल्याचे, शरीरावर मारहाणीचे व्रण असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आले. त्यामुळे सुनेला आत्महत्येला प्रवृत्त आणि हुंडाबळी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी पती शशांक, सासू आणि नणदेला अटक केली, तर rajendra hagwane आणि दुसरा मुलगा फरार आहे.
आणि सध्या जे कारण दिलेलं आहे, हँगिंगचे कारण दिलेलं आहे आणि बॉडीवर मारहाणीच्या खुणा आहेत, त्याच्या बाबतीत एक त्या ॲडव्हान्स सर्टिफिकेटमध्ये उल्लेख आहे. त्याच्यावरून आम्ही त्या गुन्ह्याला लावलेली कलम फॉर एक्झाम्पल तीनशे चोवीस एक वाढवलेला आहे आणि हुंडाबळी हे जे जुनं कलम आहे तीनशे चार ब, सध्याचा नवीन ॲक्टप्रमाणे ऐंशी कंसात दोन आणि जे तीनशे सहा आहे पूर्वीचं ते एकशे आठ जे नवीन कलम आहे त्याप्रमाणेच गुन्हा दाखल केलेला आहे.
कुठली आई आठ महिन्याचं मूल सोडून स्वतः आत्महत्या करेल, कोणीतरी विचार करावा. तिच्या अंगावरचे वळ, मी तुम्हाला फोटो नाही दाखवणार, पण मला पोलिसांकडून मीडियाकडून खूपशी माहिती आलेली आहे. तिच्या अंगावरचे वळ म्हणजे अनबिलीव, अमानुष, पण अमानुष. आणि पोलिसांचे मी आभार मानते की त्यांनी अटक केलेली आहे, ते लक्ष घालतायत त्याच्यामध्ये. पण महत्त्वाचा मुद्दा असे की त्यांच्या कुटुंबातले आजही कर्ते पुरुष हे मिसिंग आहेत. मिसिंग होऊ कसे शकतात? आणि त्या चोवीस वर्षाच्या मुलीला ह्या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये न्याय मिळालाच पाहिजे आणि त्याच्यासाठी जी काही लढाई लढावी लागेल त्या मुलीसाठी, त्या महाराष्ट्राच्या लेकीसाठी मी स्वतः लढणार आहे.
त्यामुळे या सगळ्या प्रकरणी आता पोलिसांकडून तपास केला जातोय. वैष्णवीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा तिच्या पालकांचा दावा आहे. आत्महत्येपूर्वी तिचा हुंड्यासाठी छळ केल्याचा, तिला मारहाण केल्याचे, शरीरावर मारहाणीचे व्रण असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आले. त्यामुळे सुनेला आत्महत्येला प्रवृत्त आणि हुंडाबळी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आता पती शशांक, सासू आणि नणदेला अटक केली, तर rajendra hagwane आणि दुसरा मुलगा फरार आहे. त्यामुळे पुण्यामध्ये राजकीय नेत्याच्या सुनेनं आत्महत्या केल्यानं सध्या खळबळ उडाली. या प्रकरणी आता तपास कशा पद्धतीनं होतो हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. राष्ट्रवादीचे पुण्यातले मुळशी तालुकाध्यक्ष rajendra hagwane यांच्या सुनेनं आत्महत्या केली. Vaishnavi Hagwane असं मृत सुनेचं नाव आहे. दरम्यान तिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप वैष्णवी हिच्या आई-वडिलांनी केलाय. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या, तिला वारंवार त्रास दिला जात होता असा असं तिच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून तपास केला जातोय. पोलिसांनी पती शशांक, सासू आणि नणदेला अटक केली, तर rajendra hagwane आणि दुसरा मुलगा फरार आहे. सध्या त्या दोघांचा देखील शोध घेतला जातो.
Zee Chovis Taas.